नमस्कार, मी आचार्य दीपाली. माझ्या ॲस्ट्रोवेदा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, म्हणजे आपण पाहतोय ही सिरीज ही ऑनलाईन ज्योतिष शिका. ह्याच्यामध्ये आपण पाहतोय ग्रहांची ओळख. त्याच्यामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं रवी म्हणजे सूर्य या ग्रहाचं आपण कारकत्व किंवा सूर्य या ग्रहाची आपण माहिती पाहिली. जर हा व्हिडिओ माझा कोणी प्रथम बघत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही मागचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला रवी ग्रहाचं जे पण काही माहिती आहे थोडक्यात ओळख ती तुम्हाला समजेलच. तर आज आपण पाहणार आहोत चंद्र. जसं रवी हा पितृकारक ग्रह मानला जातो, त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्र हा जो ग्रह आहे त्याला मातृकारक म्हटलं जातं. चंद्र हा जो ग्रह आहे तो मातृकारक आहे, हा इमोशनल आहे, भावनिक आहे. राशीचक्रामध्ये कर्क राशीचं अंबल जे आहे ते चंद्रावर आहे. कर्क ही राशी ही चंद्राच्या आधिपत्याखाली येते. तर साधारणपणे चंद्राचं कारकत्व काय आहे, तो कसा ग्रह आहे, तर तो म्हणजे खूप स्वभाव त्याचा हळवा असणार. म्हणजे जी चंद्राच्या आधिपत्याखाली जी व्यक्ती येते तिचा स्वभाव हळवा असणार, मातेप्रमाणे प्रेम करणारा असणार. त्याच्यानंतर त्यांचं मन खूप चंचल असणार. त्यानंतर ते कसे असणार, तर कुठलीही सुरुवात करताना थोडेसे धाडस नाही दाखवणार, पण एकदा जर त्यांनी काम करायला सुरुवात केली तर मग ते पुढपर्यंत शेवटपर्यंत ते जाणार, पण कन्फ्यूज ते राहणारच. ह्या व्यक्ती कशा असतात, तर ह्या खूप जीव लावणाऱ्या असतात. एखाद्याला जीव लावला तर आईप्रमाणे ही लोक जीव लावतात. तर ह्या चंद्र ह्या ग्रहाच्या आधिपत्याखाली काय येतं, तर पाण्याचे जे व्यवसाय आहेत, पाणी जे आहे, दूध वगैरे जे आहे, दूध दही ह्याचे डेअरीचे जे प्रोडक्ट्स जे आहे ते चंद्राच्या अंमलाखाली येतात. पुढे आपण प्रत्येक ग्रहानुसार आपण म्हणजे प्रत्येक जे 12 ग्रह आहेत कुंडलीचे त्यानुसार तर आपण पाहणारच आहोत की म्हणजे कुठला व्यवसाय कोणी करावा, मग त्यामध्ये मग चंद्र कुठे असल्यावर कुठला व्यवसाय करावा हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. किंवा चंद्र 12 ग्रहांमध्ये असल्या 12 ग्रहांमध्ये त्याचे काय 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 फलादेश असणार हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. आता मी थोडक्यात त्याचा एक स्वभाव तुम्हाला सांगते. म्हणजे दूध वगैरे, डेअरी प्रोडक्ट वगैरे जे आहेत किंवा पाण्याचे जे लिक्विडचे पदार्थ आहेत, ज्यूस सेंटर वगैरे, हे चंद्राच्या अंमलाखाली येतं. त्याच प्रकारे आता आपण पुढचा ग्रह बघूया, बुध. बुध हा ग्रह जर बघितला तर सगळ्यात लहान ग्रह आहे हा ग्रह. आणि हा काय आहे, तर हा कम्युनिकेशनचा कारक आहे. बुध म्हणजे बुद्धिमत्ता आली. बुधाची बुद्धिमत्ता खूप छान असते. बुद्धिमत्तेचा कारक सुद्धा आपण बुधाला म्हटलेला आहे. कन्या आणि मिथुन जी राशी आहे ह्याचा अंमल जो आहे हा बुधा ग्रहावरती आहे. तर हे लोक कशी असतात, तर हे थोडेसे विनोदी स्वभावाचे सुद्धा असतात. म्हणजे बुध म्हणजे काय, लहान ग्रह आहे पण बुद्धिवान सुद्धा म्हटलं जातं. कन्या आणि जर मिथुनेचं जर तुम्ही पाहिलं तर विनोदी स्वभाव सुद्धा याच्यामध्ये आपल्याला आढळून येतो. त्याच्यानंतर ह्यांची जी रिसर्चमध्ये हे लोक खूप जास्त चांगले पुढे जातात आणि रिसर्च करायला ह्यांना आवडतं. हे म्हणजे कधी पण आपण जर बघितलं तर बुधाच्या अंमलाखाली ज्या राशी आहेत म्हणजे कन्या आणि मिथुन ही जी राशी आहे ही कधी स्वस्थ नाही बसणार. नेहमी त्यांच्या म्हणजे विचार, नेहमी विचार त्यांच्या सतत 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 विचार, कुठला ना कुठला विचार जो आहे तो चालू असणार त्यांच्या माइंडमध्ये. त्याच्यानंतर हे लोक सुद्धा कन्फ्यूज थोडेसे असतात. म्हणजे बुधाच्या अंमलाखाली असल्यामुळे थोडं कन्फ्युजन ह्यांचं असतं किंवा एकच गोष्ट ते लोक नाही करणार, अनेक गोष्टी करायला, अनेक ज्ञान मिळवायला ह्यांना आवडतं. ही झाली चंद्र आणि बुध या ग्रहांची ओळख. अशाच पुढच्या ग्रहांची ओळख आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तुम्ही माझ्या चॅनलला प्रथम पाहत असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आतापर्यंत जो प्रतिसाद दिला तसाच प्रतिसाद तुम्ही मला पुढेही द्या. म्हणजे आपण जे ज्योतिषशास्त्र शिकत आहोत, जी ज्योतिषशास्त्र शिकण्याची जी वाटचाल आपली चालू आहे अशीच ती पुढे जाईल. तुमचा प्रतिसाद मला खूप गरजेचा आहे. आता मी तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसह पुढच्या ग्रहांच्या माहितीसाठी. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.